आठ सव्वा आठ वाजता घर सोडले आम्ही लोकांनी. आणि कोकण हे कोकण आहे, कोकण कोकण आहे. तू कोकण, मी कोकण, तो कोकण, कोकण हेच कोकण.
कोकण.
शॉट ह्या व्ह्यूचा घ्यायचा होता पण हवेमुळे मला घेता येत नाही ड्रोन शॉट, त्याचे मला खूप खूप खंत आहे. उडवला आम्ही ड्रोन, ड्रोनसाठी जाम स्ट्रगल केला. आपण देवघळी बीचला आलेलो आहे फायनली, दोन तीन तासाची ड्राईव्ह करून. गाडी या लोकांनी कुठे लावली रे? आम्ही लोक एवढ्या तासाचं ड्राईव्ह करून पोचलो आहोत आपल्या देवघळी कशेली बीचला. जाम कंटाळा आला एवढा ड्राईव्ह करून करून, पण आपल्याला फायनली एवढं त्रास सहन केल्यानंतरला जो व्ह्यू भेटतो, जो तो एवढा सुंदर असा व्ह्यू आहे. आणि मी तुम्हाला इथून वरनं आधी दाखवायचा प्रयत्न करतो, प्लस आपण ड्रोन शॉट पण काढणार आहे. आम्ही लोक आलो फायनली कशेली बीचला आणि आता या पायऱ्या उतरतोय आम्ही लोक.
व्ह्यू दाखव, इतका सुंदर आहे ना.
आणि जो ब्लू पाणी, ब्लू बीच बघायचा होता ना, जो जो असं वाटतं की हा इंडियामधला आहेच नाही, तो इथे खाली आहे.
खाली जाऊन पण दाखवतो तुम्हाला. पहिले आता आता जरा पॅक करायचं, उतरायचं.
Blue beach. आणि आता मला राहवत नाही, मी आता डायरेक्ट पटापट पटापट खाली उतरतोय. आणि मला आता राहवत नाही. हेमंत भाईचा थोडासा शॉर्ट झालाय, त्याच्या लाईटी जिथे त्याने माउंट केल्या नव्हत्या त्या माउंट केल्या नव्हत्या, ते फायबरचे पट्ट्या होत्या त्या त्या फायबरच्या पट्ट्या शेवटी ते रस्ता खराब असल्यामुळे तुटल्या आहेत आणि तुटले आणि त्याच्यानंतर हेमंत त्या पडल्या खाली आणि त्या लाईट्सवरनं हेमंतने आपली गाडी घेऊन गेलाय. त्यामुळे असं झालंय की त्याचे आता थोडे एल लागलेले आहेत. आता आपला छोटा दीपकभाई, सस्ता दीपकभाई आहे आपला जो, म्हणजे आपला संकेत भाऊ, तो आता गाडीचं काम करतोय थोडं, तोपर्यंत मी इथे खाली उतरतोय आता थोडा टाइम. देवघली बीच आहे. देवघली नाव पडण्याचं मेन रिझन ती गुफा, जी गुफा इथून दिसते त्या गुफेमुळे देवघली बीच हे नाव पडलंय. आठ सव्वा आठ वाजता घर सोडलंय आम्ही लोकांनी आणि आत्ता वाजले दीड, ऑलमोस्ट दीड वाजलेत आणि दीड वाजता आम्ही इथे पोचलोय. किती ड्राईव्ह केलं आणि किती स्ट्रगल केलं आम्ही ह्या सुंदर अशा व्ह्यूसाठी. आणि हा व्ह्यू जेवढा बघेल तेवढा कमी आहे, मन भरतच नाही. आणि जे ब्लू, जो ब्लू पाण्याचा बीच जो आम्ही फक्त व्हिडिओमध्ये बघितला होता, आज फायनली स्वतःच्या डोळ्यांनी बघतोय ना, तर विश्वासच होत नाही. खूप म्हणजे खूप सुंदर आहे यार. कोकण हे कोकण आहे, कोकण कोकण आहे. तू कोकण, मी कोकण, तो कोकण, कोकण हेच कोकण.
कोकण.
भाई ड्रोन शॉट घ्यायला मी प्रयत्न करतो, पण हवा एवढी आहे की ड्रोन स्टेबल राहत नाही आहे.
सिग्नल सिग्नल तोडले.
त्यामुळे ड्रोन शॉट कसा घेऊ याचा प्रॉब्लेम झालेला आहे.
थांबवत होता ना पोलीसवाला आहे, मग थांबले नाही लोक.
मला ड्रोन शॉट इकडचा घ्यायचा होता, पण ड्रोन शॉट घेता येत नाही मला, त्याच्यामुळे ना खूप थोडा मूड थोडासा डिसबॅलन्स झाला आहे माझा. आणि मला ड्रोन शॉट घ्यायचा होता इकडचा, पण ड्रोन शॉट घ्यायला जमतच नाही, हवा आहे एवढी की काय बोलू.
हा, ऑनलाईन माग. बघतोय तेवढी बघतोय गाडी बिडी जाऊ शकते.
मूड ऑफ झालाय माझा.
ए, इधर से मत.
चल रेडी. फायनली ड्रोन शॉट घेतलाय, जुगाड करून, जुगाड करून ड्रोन शॉट घेतलाय. आणि आता आता मी काय बोलू, मूड थोडा ऑफ झालाय. जुगाड करून ड्रोन शॉट घेतलेला आहे मी आणि आता मी फायनली खाली बीचसाठी उतरतोय, कारण आता काय करणार यार. मला ड्रोन शॉट ह्या व्ह्यूचा घ्यायचा होता, पण हवेमुळे मला घेता येत नाही ड्रोन शॉट. त्याचे मला खूप खूप खंत आहे. मला स्वतःला पण शॉट घ्यायचा होता ड्रोन ड्रोनचा आणि तुमच्यासाठी पण घ्यायचा होता, पण पॉसिबल होत नाही, त्यामुळे थोडं तरी मी ट्राय करेन जसा का घेता येईल तसा. आणि आपल्या ब्लॉगमध्ये दिसेल जर मी ड्रोन शॉट घेतला तर. मी खाली बीचसाठी उतरतोय आणि खूप रिस्की रस्ता आहे हा उतरण्याचा. आणि उतरतोय मी हळूहळू बीचच्या जवळजवळ चालत चाललोय. आणि आपल्या ड्रीम बीच, सर्वांच्या मनातल्या ड्रीम बीच, जे जे कोकणी आहेत त्यांना माहीतच असेल, सर्वांचा हा ड्रीम बीच आहे. आणि तो ड्रीम बीच बीच आपला समुद्र किनारा, ते मी फायनली आत्ता उतरतोय. माझे चरण तिथे पडणार आहेत, त्याच्याहून मोठं सौभाग्य नाही माझं.
बाई
बाई
नाही, काय ती बोलते रे ती?
काहीची काहीची. आणि सर्वात पहिला आपल्या राहुल भाईचे पाय पोचले त्या बीचवर. आणि आता मी पण बघा, ब्लू बीच, ब्लू कलरचा बीच, ब्लू पाणी, वाव यार. निसर्ग हा निसर्ग आहे आणि कोकणात तर स्वर्गच आहे. कोकण हे स्वर्ग आहे आणि ते स्वर्ग आम्हाला लाभलं याचा आम्हाला खूप आनंद आहे. उतरा रे उतरा. आपण त्या पॉइंटला होतो, त्या पॉइंटवरनं आपण असं या रस्त्याने इथून हेमंताने उतरतात त्या रस्त्याने ते खाली आले. आणि हा तो फेमस देवघाली बीच. आणि मी बीचवरती हो फायनली माझ्या तोंडावर जी स्माईल दिसते आणि जो समाधान दिसतोय ना, तो समाधान याचा आहे की मी फायनली ड्रोन उडवला आणि चांगले चांगले ड्रोन शॉट घ्यायचा प्रयत्न केला. आणि फायनली मी माझा मूड थोडा आता चांगला झालाय, कारण मला इथून ड्रोन उडवायचाच होता आणि इकडचे शॉट्स घ्यायचे होते. फायनली मी फायनली उडवला आम्ही ड्रोन.
फायनली घेतलाय.
ड्रोनसाठी जाम स्ट्रगल केला.
तुम्हाला फेक ड्रोन शॉट पण दिसेल याच्यात, पण फायनली ड्रोन उडवलाय.
हा हा पण ओरिजिनल उडवलंय. पाण्यामध्ये पडू शकत होता असं रिक्स होतं, पण तरी पण आम्ही लोकांनी उडवला ड्रोन.
दादू इथून आहे.
ड्रोन फ्लाय केलाय आम्ही.
मजा आली आहे. फायनली माझा मूड बघा कसा ऑन झालाय. कारण ड्रोन उडवलाय,
उडवला.
ड्रोन उडवलाय आणि व्हिडिओ तुम्हाला भेटणार आपल्या या व्लॉग मध्ये.
सगळी पब्लिक खुश झाली.
बाय खूप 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 मजा आली आहे. फायनली एटी किलोमीटर्स ड्राईव्ह करून येऊन ड्रोन उडवायला भेटत नव्हता, त्यामुळे ना जाम मुडाशी म्हणजे मोडाशी झालेलं.
मुडाशी आलेलं.
मी तर बोललो काय करू यार
पाठी
शेवटी. हा म्हणून आम्ही फेक ड्रोन शॉट काढले सेल्फी स्टिक्सच्या सा मदतीने, पण शेवटी खाली जाऊन आम्ही ड्रोन उडवला आणि ड्रोन फ्लाय केलाय आम्ही लोकांनी फायनली. आणि आता ते ड्रोन शॉट आम्ही आमच्या व्लॉगमध्ये ऍड करू.
हे एवढ्या वरती आलो आम्ही लोक आणि वरून परत मी बीचकडे बघितलं आणि बीचकडे बघून बस एकच येतं, चुम्मेश्वरी यार. एक नंबर मजा येते बघून, मजा आली भाई, एक नंबर, एक नंबर. हू. आपले हेमंत भाई काहीतरी बोलतायत बोलतायत उतरताना काय वाटलं नाही आणि आता
चढताना
चढताना कसं वाटतंय?
हवा टाईट झाली.
हवा टाईट, माझी पण हवा टाईट झाली, पण माझ्या मनासारखं झालं की मी ड्रोन उडवलंय, बाकी काय मला नको होतं. शेवटी
आपल्याला पाहिजे तसे ड्रोन शॉट वगैरे आलेत.
एटी किलोमीटर्स येऊन एटी किलोमीटर्स येऊन आम्हाला ड्रोन शॉट भेटलेत आणि चांगले चांगले ड्रोन शॉट भेटलेत.
पहिला तर उदास झालेली, शेवटी फायनल
हा मजा आली ड्रोन शॉट्स. आणि हे सर्व शॉट्स आपल्या इन्स्टावरती, आपल्या यूट्यूबवर, आपल्या ओमकार भावाकडे, आपल्या म- हेमंतकडे आणि सर्वांकडे हे ड्रोन शॉट्स असतील.
काळीसर
सर्वांच्या चॅनलवर आणि सर्वांच्या इन्स्टा I डीवरती चेक करा.
तीन कलर.
आणि याची हालत बेकार झाली आहे, दमला विचार दमला.
हा, शेजवान चटणी, चपाती, लसूण लसूण चटणी
लसूण चिवडा.
आणि चकली मिक्स करून खातो. भूक लागले, खूप लागले. फक्त पाणी नाही, फक्त खंत आहे. काय नाही.
तर शूट ओव्हर झालंय देवघळी बीच कशेलीवरनं आणि आम्ही लोक बसलोय नाश्ता करायला. भूक लागली आहे जाम आणि वाजलेत किती रे भाई? किती वाजले?
दोन
दोन वीस.
दोन वाजलेत आणि आपला नाश्ता टाइम झालाय.
निघाले बीच.
आणि हा मी चटणी आणि चपाती. बस.